एमडी ड्रग्जची खबर देणाऱ्याचा देणाराच हा सूत्रधार निघाल्याचं समोर आलेलं आहे. जमीन व्यवहारासाठी रचलेल्या कटाचा पर्दाफाश करण्यात आलेला आहे. चाकणमधला हा प्रकार आपण पाहतोय. चाकणमध्ये एमडी ड्रग्जची खुलेआम विक्री होते हे पोलिसांना सांगण्यात आलं आणि ही खबर, ही बातमी पोलिसांपर्यंत देणाराच हा एमडी ड्रग्जच्या या सगळ्या रॅकेटचा सूत्रधार असल्याचं समोर आलेलं आहे. पोलिसांनी सापळा रचून आरोपीला आता अटक केलेली आहे, त्याला बेड्या ठोकल्या.
चाकण पोलीस स्टेशनला एक माहिती मिळाली होती की एका गाडीमध्ये आणि एका पर्टिक्युलर हॉटेलच्या समोर ही गाडी पार्क केली आहे आणि त्यामध्ये एम डी नावाचे ड्रग्स आहेत म्हणून. तर त्या पद्धतीने संपूर्ण कायदेशीर प्रक्रिया करून हा जो सगळा त्या ठिकाणी छापा टाकण्यात आला आणि गाडीची झडती घेण्यात आली. तर त्यामध्ये आपल्याला सात ग्रॅम एम डी प्रत्यक्षात त्या गाडीमध्ये मिळालं. संपूर्ण कायदेशीर प्रक्रिया करून गुन्हा दाखल करण्यात आला व त्यामधील तुषार कड जो आहे गाडीचा मालक त्याला अटक करण्यात आली त्याच ठिकाणी.